क्रमागत येणाऱ्या संख्यांची बेरीज शिकायची आपल्याला. म्हणजे क्रमागत संख्या दिल्यानंतर बेरीज कशी चटकन करायची ते आपल्याला बघायचं. आता समजा आपल्याला काय दिलं, 1 + 2 + 3 + 4 + 5 आणि अशा आपल्याला 10 पर्यंत संख्या दिल्या आणि त्यांची बेरीज करा म्हणले. आता एकदम बघा, एकदम सेकंदामध्ये येते. आता 10च्या निम्म किती होत असतात? 5 होतात का? हा, जी जी आलेली संख्या आहे त्याच्यासमोर परत तीच संख्या ठेवायची. झाली या संख्यांची बेरीज. आलं का ध्यानात? किती लवकर येते, आलं का? समजा आपल्याला विचारलं 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांची बेरीज किती, क्रमागत येणार आहे 1 ते संख्या. आलं का ध्यानात? मग 100च्या निम्म किती होत असतात? किती होतात श्रेया?
50. 50.
50. आणि या 50च्या समोर परत काय करायचं? तीच संख्या ठेवायची.
50.
काय करायची? तीच संख्या ठेवायची. आलं का लक्षात? यायला ना ध्यानामध्ये? आलं. आता याच्यानंतर बघा, याच्यानंतर काय समजा आपल्याला विचारलं 1 ते 1000 पर्यंत, 1 ते 1000 पर्यंतच्या क्रमागत संख्यांची बेरीज किती. आता 1000च्या निम्म किती होत असतात दिव्या?
500.
500. किती होतात?
500.
500. आणि या संख्येसमोर परत काय करायची? 500 तीच संख्या ठेवायची. आलं का ध्यानात? आली या संख्यांची बेरीज 1 ते 100 पर्यंत, 1000 पर्यंत. आलं ध्यानात? आता याच्यानंतर काय, समजा आपल्याला विचारलं 1 ते 10,000 पर्यंत, 1 ते 10,000 पर्यंतच्या क्रमागत संख्यांची बेरीज विचारली. 10,000च्या निम्म किती असतात? किती असतात श्रेया?
10 हजारच्या 5000.
5,000. किती होतात? 5,000. मग या 5,000च्या समोर काय करायचं? परत तीच संख्या 5,000 ठेवायची. झाली या संख्यांची बेरीज. आलं का ध्यानात? कळालं का? घ्या लिहून.